नमस्कार, आज आपण हिरवं भरलेलं वांगं कसं बनवायचं ते पाहतोय. खूप भारी लागतं हे. त्यासाठी एक 5 ते 6 वांगी घ्यायची आहेत, मध्यम आकाराची घ्यायची आहेत किंवा लहान, खूप मोठी वांगी नसावीत. आणि मसाला बनवण्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, हळद, लसूण पाकळ्या 8 ते 10 आहेत आणि आल्याचा छोटासा तुकडा अर्धा इंच असेल अंदाजे. तर आलं आणि लसूण आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, तर ठेचून घ्यायचं आहे. तर मी चांगलं असं बारीक करून घेते, चेचून घेतलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालायची, भरपूर सारी कोथिंबीर इथे मी घेतली आहे. तर ही गावरान कोथिंबीर आहे, त्यामुळे याचा वास खूप छान येतो. ते ही चेचून घेऊयात. आणि आपण रेग्युलर जी लाल मिरची पावडर घालून जो आपण मसाला वांगी किंवा ही भरली वांगी बनवतो त्यापेक्षा ह्या वांग्यांना खूप छान चव अशी वेगळी येते. तर कधीतरी चेंज म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आता जी वांगी आहेत त्यांचे देठ सगळ्यांची मी कट केलेत. आणि आता तुम्ही बघू शकता मी जास्त डीप कट देत नाही आहे, म्हणजे थोडंसं खाली ठेवायचं आहे आणि ज्या साईडने आपण देठ कापलेत ना त्या साईडनंच आपल्याला हे कट करायचं आहे. आणि एकदा आतमध्ये चेक करून घ्यायचं आहे, कीड असेल तर आपल्याला इथेच समजून जाते. आणि कट केला केला आपल्याला पाण्यात घालायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे वांगे अशी कट देते आणि पाण्यात घालून ठेवते. आणि देठाच्या साईडनेच आपल्याला हे कट द्यायचं आहे, कारण की देठाची जी साईड असते ती शिजायला वेळ घेते आणि कट दिल्यामुळे ती लवकर शिजते. जर तुम्ही खालच्या साईडने जर त्याला कट दिला तर ते देठाच्या साईडची जी बाजू असते थोडी राठ राहू शकते, थोडीशी दडदडी, थोडी कडक राहते ती. तर मसाल्यासाठी मी थोडंसं पाणी मिक्स करून थोडंसं घट्टसर असा मसाला बनवून घेतला आहे. आणि आता आपण जे वांगे असे कापलेले आहेत, चिरा दिल्या आहेत त्यांना, त्या चिरामध्ये हा मसाला असा दाबून दाबून भरायचा आहे आपल्याला. आता सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊयात. आता साईडला मी कढई देखील गॅसवर तापायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे, 1.5 चमचा तेल घातलं आहे मी. यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत. जिरे पण चांगले आता फुलले आहेत. तर त्याचे सगळे वांगे आपण भरून ठेवले आहेत ते घालूयात. आणि आता हे ना तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगला कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता झाकण घालून ठेवूयात, म्हणजे चांगलं वाफेवरती ह्या थोडे सॉफ्ट पण होतील आणि वांग्यांना देखील छान असा काळपट असा रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. कुठल्याही भाज्या जर कमी गॅसवर शिजवलं ना तर त्याची जी ओरिजिनल चव असते ना ती खूप छान उतरते भाजीमध्ये, खूप छान टेस्टी भाजी बनते. आता वांग्यांना कलर आला आहे आणि हलकासा जो मसाला खाली तेलात उतरला होता त्याने पण तेल सोडलं होतं. तर आता आपण ज्या प्लेटमध्ये वांगी ठेवली होती मसाला थोडासा त्याला लागला होता, त्यात पाणी घालून ते मी पाणी ह्यात घातलं आहे. आता हे मिक्स करूयात आणि आता परत याला आता झाकण घालून शिजवून घेऊयात. तर आधीच आपण ह्याला तेलामध्ये भाजले, थोडं झाकण घालून सुद्धा त्याला वाफ दिली होती, त्यामुळे वांगी आपली अशी 25 ते 30% शिजली आहेत. त्यामुळे आता झाकण ठेवून आपल्याला 5च मिनिट शिजवायचे आहेत. 5 मिनिटमध्ये ही वांगी व्यवस्थित शिजतात. तर बारीक गॅसवरती मी 5 मिनिट शिजवली आहेत. पाणीही बऱ्यापैकी आटलं आहे, तुम्ही आधीमध्ये चेक करू शकता.
वांगी आता सॉफ्ट वाटत आहेत. जर तुम्हाला कच्ची वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून किंवा पाणी आधीच असेल तर तुम्ही थोडंसं झाकण अजून घालून 1-2 मिनिट आपण शिजून घेऊ शकतो. तर आता मी हे पाहिलं तर सगळ्या सॉफ्ट लागत आहेत मला. मी तर सुरी घालून देखील एक वांगं चेक करते ते सॉफ्ट झालं आहे का. तर वांगं चांगलं शिजलं आहे, तर सर्व करायला रेडी आहे. तर हे चवीला इतकं भारी लागतं, नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.